सावधान, तुळजापुरात बोगस पुजाऱ्यांचा सुळसुळाट. तुळजापूर येथील बोगस पुजाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी नुकतीच पुजारी मंडळाने पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे दिली आहे. उन्हाळी सुट्टीनिमित्त सध्या तुळजापूर येथे भाविकांची मोठी गर्दी आहे. देवीच्या दर्शनाला येणाऱ्या भाविकांची काही बोगस पुजाऱ्यांकडून फसवणूक होत असल्याचा दावा पुजारी मंडळाने केला आहे. तुळजापूर शहरात बोगस पुजाऱ्यांचा सुळसुळाट झाला आहे. त्यांच्याकडून भाविकांची फसवणूक करण्यात येत आहे. मंदिर संस्थानाचे अधिकृत ओळखपत्र नसणाऱ्या बोगस पुजाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी पुजारी मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. दरम्यान रात्री अपरात्री आलेल्या भाविकांची बोगस पुजाऱ्यांकडून फसवणूक करण्यात येत आहे. बस स्थानक परिसर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, कमानवेस या चौकात फसवणुकीचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे ओळखपत्र नसलेल्या बोगस पुजाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी पुजारी मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे.